आता तर फक्त बापाजी व्हॉट्सअप आणि फेसबुक, हॉल बुक केला आणि स्टेटसला ठेवलं, एवढ्यावर एवढे लोक जमलेत बघा, सगळे फुल हॉल भरला. मी पण म्हणलं जरा पुणेवाल्याला, पुण्यात राहतात त्यांना जरा चेकच करू, निदान गावाकडचं काय वातावरण आहे, इकडे काय परिस्थिती ते बघू. त्यामुळे अतिशय उत्तम असा प्रतिसाद तुम्ही दिलेला आहे. मी सांगितलं आणि इथं बरेच जण असे आहेत, गाडी अडवली की मला फोन करतात. आज तागायत एक गाडी मी फोन केला आणि सुटली नाही असं एक उदाहरण नाही. ह्याच्यासाठी आमदार लागतोय. मी तिकडे बंधारे, ते जलयुक्त आणि रस्ते ते भरपूरच केलंय. कोणत्या गावाला रस्ता नाही? तुम्ही सगळे वेगवेगळ्या गावातले आहेत, कर्जत आणि जामखेडमधले. कोणत्या गावाला रस्ता नाही? हात वर करा. डांबरीकरणाचं म्हणतोय मी, अशी परिस्थिती आहे. तुम्ही दोन हजार एकोणीसचा काळ बघितला असेल, कोणत्या ना कोणत्या पिरियडमध्ये गावाला टँकर लागायचा. आता पाच ते सहा वर्ष झालं टँकर लागत नाही. आता गेल्या वर्षी थोडेफार लागले. हे काम केलं. अख्ख्या जिल्ह्यात चारशे केवीचा एकच बाबळेश्वरला प्रोजेक्ट होता. देऊळवाडीला चारशे केवीचा तीनशे पासष्ट कोटी रुपये खर्च करून प्रोजेक्ट केला. पासष्ट कोटी रुपये खर्च करून शासकीय कृषी महाविद्यालय हळगावला स्थापन केलं. आता कोणीतरी कर्जतचं उदाहरण सांगितलं की आम्ही कर्जतला राहत होतो पण कधी पाणी नव्हतं. पंचवीस तीस वर्ष झालं की कर्जतमध्ये पाणी प्यायला नसायचं, वर पाणी तोट्याचं असायचं, हे जमिनीत खाली पाईपलाईन खाली खोदायचे, त्याच्या आधी मला पाणी हवं. परास परासाचे खड्डे गावात शहरात होते का नाही? आता खड्डा आहे का? पाणी तीस कोटी रुपये खर्च करून उजनीहून पाणी तिथं नेलं. जामखेडला तर अडीचशे कोटी रुपये खर्च करून उजनीहून पाणी जामखेडला चाललंय. ड्रेनेज तिथं ऐंशी कोटी रुपयाचा आपण मंजूर करतोय. तुकाई चारी त्या भागामध्ये पाणीच मिळत नव्हतं म्हणून बावीस गावात सत्तावीस तलावामध्ये पाणी सोडायचा आपण प्रोजेक्ट आणला. प्रोजेक्ट आणला तर बघा हे माहोळ असं उठलं फेसबुक आणि व्हॉट्सअपचं, त्या बावीस गावात एका गावात पुढं नाही एकोणीसला, आणि तो प्रोजेक्ट त्यांनी बंद केला. काम करावं तर राम शिंदेचं नाव होतंय, पण नियतीला मान्य नसतं. काम करायसाठी मी पुन्हा एकदा आमदार झालो.
काम सुरू झालंय, पंधरा दिवसात काम पूर्ण होईल अशी परिस्थिती आहे. बावडकर सरांनी सांगितलं, कधी नव्हे ते तीन वर्षे कुकडीचं पाणी वेळेवर आलं नाही. आता अडीच टीएमसीचं पाण्याचं तळ आहे आपलं सीना डॅम, त्याच्यात दीड टीएमसी पाणी, पंधराशे एमसीएफटी पाणी म्हणजे जवळपास सत्तर टक्के पाणी अडीचशे किलोमीटरहून आणलंय आणि त्या सीनेमध्ये टाकलंय. तवा ते सीना डॅम भरलंय आणि आम्ही जलपूजन केलं तर ते काय म्हणले, कुठे बावडकर सर, सगळं खोटं. मी कामं केलेली आणि माझ्या कामाचे उद्घाटन भूमिपूजन सारखे केले. लोक म्हणतात खोटं बोलतात. काल खैदानवाडीला गेले म्हणले रस्ता आम्हीच केला, राजा रस्ता खैदानचा कोणी केला, अकोलीचा बंधारा कोणी केला, ते म्हणले आम्हीच केला. रवळगावच्या चिंतामणीला म्हणले रस्ता होऊच शकत नाही आणि रस्त्याचं काम चालू झालं म्हणले मीच केला. लोकांनी जेव्हा तिसऱ्या सोमवारी बोर्ड लावलेत मोठं मोठं, तिथं त्यांचा बोर्डच लावला नाही कोणी. काम केलं नाही तर बोर्ड लावतील कसे? त्या पाटेगावची एम I D C पाटेगावनी विरोध केला आणि ती झिंजनळ झिंजवाडी आणि वाघनळी तिथे काय एम I D C करायसारखी परिस्थिती का? ती नीरव मोदीसाठी एम I D C चालली होती. ती एक मिनिटात मी उद्योगमंत्र्याच्या ध्यानात आणून दिलं, जर उद्योगमंत्र्यांनी ती एम I D C मंजूर केली असती तर परवाच त्या नीरव मोदीवरती का कारवाई झाली, तो भगोडा नीरव मोदीची सगळी मालमत्ता जप्त झाली. आपली एम I D C सुद्धा जर पाटेगावला मंजूर झाली असती तर जप्त झाली असती आणि मंत्री घरी गेला असता. आपण कोंबडीची जागा निवडली, त्याला मान्यता दिली. आतापर्यंत म्हणायचे होणारच नाही, काय म्हणायचे होणारच नाही. आता झाल्यावर काय म्हणतात, अजून म्हणत नाहीत आम्ही केली, पण ते म्हणतात ह्यांना उद्योग आणता येत नाहीत. आता कसे आणता येत नाहीत उद्योग बघतो. मान्यता केलं, एम I D C मंजूर झाली, मान्यता केलंय ना. एम I D C कोंबडीला मंजूर केली, त्याची अधिसूचना आली. आता तिथल्या संपादित जे क्षेत्र आहे त्याच्यावर आता एम I D सीचे शिक्के देखील येत्या आठ दहा दिवसामध्ये पडतील. कोणती गोष्ट नाही. आता म्हणले भिगवण ते अमरापूर रस्ता आम्हीच केला, कुणी केला? नावरा फाटा ते जामखेड रस्ता स्टेट हायवेतून नॅशनल हायवेमध्ये कन्वर्ट केला, टेंडर काढलं, पहिला फेज पूर्ण झाला, दुसरा फेज मी पडल्यावर पूर्ण झाला, तर म्हणले आम्ही केला. सरकार कुणाचं, त्यांचं आहे का आमचं आहे केंद्रात? काही झालं की गडकरीचा कवा तरी अठराशे सत्तावन्नला एक फोटो काढलाय, काही झालं की म्हणते आम्ही केलं. ते मी झूम करून बघतोय, ते पेपर म्हणजे नेमकं निवेदन दिलंय काय, पण ते दिसा नाहीच.
आता तर मी त्र्याण्णव कोटी रुपये बजेटमध्ये आणले, आता एकावन्न कोटीचे व्हाईट टॉप म्हणजे कॉन्क्रीट रस्ते दिले. डोमळवाडीला विचारा रस्ता होता का? निंब्याहून डोमळवाडी चार कोटी, निंब्यावरून परत तिकडे असून साडेसहा कोटी, सिगुड महांगीला परत आता प्रस्तावित केलाय सिगुड ते शेगडे वस्ती दीड कोटी. एका सरपंचाचं उदाहरण सांगतो गावाकडचं. तो सरपंच मी एक तीन कोटी रुपयाचा निधी दिला. तो सरपंच म्हणला काहीच होत नाही, आता मी गावाकडे जाऊन इथं राहणारा सरपंच तिकडे झालाय. माझ्याबरोबर फोटो काढला. त्याचं सापडीत सापडीत घर त्याच्या पार घरापाशी पोहोचलं. घर चांगलं आहे. सरपंच म्हणले हा मी आलो इथं, चांगला आहे धंदा पाणी. काय धंदा करता? त्यांनी धंद्याचं नाव तर सांगितलं. तेव्हा कुठं कुठं धंदा करता तुम्ही? ती बी सांगितलं. आणि सगळी त्याची माहिती घेतली आणि गेले. गेल्यानंतर आठ पंधरा दिवसात असा जाम झाला तो सरपंच. सगळ्या माणसाला सांगितलं ह्याचं सगळं बंद करून टाका, ह्याचा माल घेऊ नका आणि ह्याचं बिल काढू नका. आमदाराला अशी कामं करणं शोभतं का? कुणाला जर माहिती पाहिजे असली तर खाजगीत मला विचारा आणि त्याला फोन करून विचारा. तो जर चुकीचं आहे म्हणला तर मग मला सांग, अशी कामं करतात का? मी तर जाहीर आव्हान बाप्पाजी केलं कर्जतमध्ये, जामखेडमध्ये, कुणाला अडवलं नाही, कुणाला नडवलं नाही. विरोधकाची सुद्धा कामं केली, कधी कुणाला विचारलं नाही. डाव्या हाताने पैलवान बसलेत, उजव्या हाताने बाप्पाजी बसलेत. आम्ही तिघं बी एकमेकाच्या विरोधात लढलो दोन हजार नऊ साली. लढलो का नाही? तिकडे मधुकर आबा राळेभात लढले आमच्या विरोधात, लढले का नाही? आता ते म्हणले काही होईल पण आता हे बाहेरचा नाही, म्हणले का नाही? आता आमच्या वर येते का काय करते तो भाग वेगळा, पण ज्याच्या बरोबर गेले त्याच्या बरोबर तर नाही म्हणतोय. मी कुणाला कधी अवमान केला का? कुणाचा अपमान केला का? कधी नाही केला. कोणी फोन करते, कुणाला विचारलं का तू कोणत्या गावचा आहे? गाडी सोडायच्या टायमाला नाही. चला, लोकप्रतिनिधी तुमच्या अडचणीच्या काळात आपल्या उपयोगीला आला पाहिजे. असा एक पट्ट्या आहे का इथं की विद्यमान आमदार रोहित पवार यांना फोन केलाय आणि पहिल्या टप्प्यास त्यांनी उचललंय, काम झालंय. ही वर बसलेली सुद्धा माणसं कटळू कटळू गेली फोन करू करू. तुमचा फोन लागायचा तर संबंधच नाही. आणि आता यात्रा काढली स्वाभिमान. अरे पुरा स्वाभिमान आमचा कर्जत जामखेडचा घाण ठेवला आणि परत स्वाभिमान यात्रा कर्जत जामखेडला काढायला निघालाय. यात्रा काढली काय संघर्ष, आता कशाचा संघर्ष आला आहे?
आदरणीय शरद पवार साहेबांच्या घरात जन्म झाल्यावर संघर्ष येतोय का? पवार साहेबांचा संघर्ष होता हे मान्य, यांच्या वाट्याला संघर्ष आला का? आला का वाट्याला संघर्ष? श्रीमंताच्या घरी जन्माला आल्यावर संघर्ष होतो का? संघर्ष आमच्यासारख्यांनी केला. ज्या ज्या बापाने सालं घातले त्याचा पोरगा आमदार झाला, ह्यो संघर्षातून झाला, मेहरबानीने झाला नाही. लोकांच्या मनात आपलं आदराचं स्थान निर्माण केलं, लोकांनी आपल्याला लाईक केलं, लोकांच्या कामाला पडलो, म्हणून लोकांनी आपल्याला सहकार्य मदत केली आणि म्हणून लोकप्रतिनिधी बनलो. ह्याला म्हणायचं संघर्ष. तुम्ही ज्यांनी निवडून आणले त्यांना म्हणायला लागले सुपारीबाज, ज्यांनी निवडून आणले त्यांना म्हणायला लागले छत्र्या उगवायला लागले आता निवडणूक आली की. ज्यांनी निवडून आणले त्याला म्हणायचे पावसाळा आला तर बेडकं डराव डराव करायला लागले. आता पुढचा अपडेट काय आहे ना, ह्याला म्हणतात कर्जत जामखेडची खोटी. पुढचं अपडेट बंद झालं म्हणजे. हा, भूमिपुत्र कोणाला म्हणतात? जो ज्या भूमीत जन्माला आला त्याला भूमिपुत्र म्हणतात. आता काहीच मेळ खाय नाही, आपला ते आपला मेळ खाय नाही, भूमिपुत्र मेळ खाय नाही, काय मेळच खायना सभापती. आता आता भूमिपुत्र कसा होतो? माझा जन्म कर्जत जामखेडमध्ये झाला, काय शंका आहे का? रोहित पवारचा जन्म बारामतीला, ते काय माळवी का काय गाव आहे तिथं झाला, ह्याच्यात काही शंका आहे का? तो बारामतीचा भूमिपुत्र, आपण कर्जत जामखेडचे भूमिपुत्र. तुम्ही असं इकडं आमच्याकडे येऊन कार्यक्रम दावला, आता तुम्ही भूमिपुत्र कसे होणार? नाही होणार. लोकांना तुम्ही मदत करायच्या ऐवजी त्रास दिला. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे बापू कसे एसटी घालून नेले. हे काय गोड गुलाबी नेलं का? गोडी गुलाबी नेलं का? हे काकासाहेब तापकीर राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आहेत, आहेत का नाही? कोणत्या पक्षाचे? हे तालुका अध्यक्ष पदावरून बाजूला आले तर अजून अध्यक्ष सापडला नाही त्यांना कर्जत जामखेडमध्ये. तुम्ही सांगा कर्जतचा राष्ट्रवादीचा अध्यक्ष कोण आहे? रोहित पवारच्या पक्षाचा आहे का? सांगा ना असला तर. अरे अशा कर्तृत्वान माणसांनी वीस वीस वर्ष राष्ट्रवादी सांभाळली, त्यांचे माप काढता तुम्ही, ज्येष्ठ आहेत माणसं. माणसं म्हणतात ना, माया लावल्यानंतर रानचं पाखरू जवळ येतं. सगळी पाखरं आले का नाही आपल्याकडे? आणि त्यांनी आजाद केली, म्या धरली.
सन्मान करणारा माणूस आहे. विकासाचं काहीच नाही. तुम्ही सांगा, कर्जतला आणि जामखेड दोन्ही एकाच टायमाला विचारतो, दोन्ही तालुक्यात पोलीस स्टेशनच्या इमारती कुणी बांधल्या? दोन्ही तालुक्यामध्ये तहसील ऑफिस कुणी बांधलं? दोन्ही तालुक्यामध्ये कोर्ट कुणी बांधलं? दोन्ही तालुक्याचे शेड्यूल कास्टचे हॉस्टेल दहा दहा कोटीचे कुणी बांधले? दोन्ही तालुक्यातले दवाखाने कुणी बांधले? हे म्हणतात आम्ही विकासच केला नाही. दोन्ही तालुक्यातल्या पंचायत समिती कुणी बांधल्या? सांगितलं ना कोर्ट. ह्यांनी काय केलं, आम्ही बांधले त्याच्यावर दुसरे मजले धरले. हे म्हणतात आम्हीच केलं. अरे खालचं आमचं आहे. पोलीस प्रशिक्षण पुसडगावचं की शरदने आमचा ठराव केला, हवानी हवा सरपंच होता आमचा सरनोबत, ठराव त्याच्या सहीचा आहे, दोन हजार सतराचा आहे. मी गृहमंत्री असताना सीआरपी काढलं तिथं. हे काय म्हणतात मी केलं? सांगायला काय नाही, बोलायला काय नाही. आता लय बाजार उठला. येऊन जाऊन ते एम I D सीचं म्हणलं थांब तुझं करूनच धावतो, धावलीच. आता मी वस्त्रोद्योग मंत्री होतो, पहिल्यांनी सांगितलं एखाद्याने दुकान टाकल्यावर त्याचं दुकान जर दिवाळखोरीत निघालं तर ती काय उद्घाटनावाला जबाबदार आहे का त्याला? पण शेवटी अंगावर शिंतोडा उडला. चुकीचा प्रचार होऊ नये म्हणून तुम्हाला सांगतो, आठ दिवसाच्या आत राज्याच्या मंत्रिमंडळापुढं राम शिंदे नवीन सुतगिरणी मंजूर करणार, कर्जत जामखेडलाच करणार. अरे लोकांची पिकं जळाली, पाणी नाही सोडलं तुम्ही. आणि मला तिकीट मिळाल्यावर बरं आठ जूनला पाणी सुटलं. लोक विसरलेत का? नाही विसरले. जूनमध्ये पाऊस पडला का? पाणी होतं ह्याचा अर्थ लोकांना त्रास दिला कशासाठी? काही सगळ्या गोष्टी आता इथं बोलणं शक्य नाही. आता निवडणुकीमध्ये सगळ्याच आता हाजरी होतील. आमच्या काय काय कार्यकर्त्याला गडल त्रास झाला. प्रशांतनी कसं सांगितलं, गेलो सहा महिने परत आलो सहा महिने. तिकडचा नमुना कसा आहे ते अजून तो सांगणार आहे विधानसभेच्या निवडणुकीत. सोळा पैकी अकरा निवडून आणले, कोणचाच पक्ष लेबल नाही. आणि ते म्हणायचे आमचं नाव घ्या ना. मी म्हणायचो घ्यायला जाणं मग तिकडे नावं घे नाही. तेव्हा म्हणलं आता नाही, मला विचारलं नाही तरी राम शिंदेकडेच सगळं घेऊन जाणार. सरपंच उपसरपंचासहित सगळी बॉडी घेऊन भारतीय जनता पार्टीत पुनर्प्रवेश. दोन तीन दिवस झाले बाप्पाजी बघतोय मी, आमचा पन्ना प्रमुख सहबोध प्रमुख यांचा प्रवेश आहे. अरे काय धंदा आहे तुम्हाला. विधानसभेचा प्रमुख कर्जत आणि जामखेड मधुकर आबा राळेबा दुपारात सोडून गेले, त्याला हे उत्तर आहे का पन्ना प्रमुख आणि सहप्रमुख?
नाही उत्तर ह्याला. त्याच्यामुळं तुम्ही पुण्यामध्ये राहतात, स्वाभिमानी आणि अभिमानी आहे. मी गेल्या वेळेस बघितलं, बाप्पाजी म्हणले नेमके आपल्या इकडे किती माणसं आहेत? म्हणलं पुणे आणि पुणे परिसरामध्ये जेवढी माणसं आहेत त्यांचं मतदान, त्यांनी प्रभावित केलेलं मतदान चौदा टक्के गेल्या वेळेस झालं आणि चौदा टक्क्यांनी मतदान कर्जत जामखेडचं वाढलं. आपल्या लोकांना घरोघरी जाऊन त्यांनी माणसं नेमली आणि त्यांना बरोबर बनवलं. त्यांनी त्यांच्या गावाकडे सांगितलं आम्ही आल्याशिवाय मतदान करायचं नाही, आणि त्यांनी मिळून मतदान केलं आणि त्यांनी परत शेजारी पेजारी दोन दोघा जणांना सांगितलं. असं करून गेल्या वेळेस माझा कार्यक्रम झाला. तुम्हाला सांगतो, मी यादीच केली बसल्या बसल्या. नाही नाही नाही, कसं असतं की आता पाच वर्षांनी समजा बदलला, बरं इथं नसला तरी तुम्हाला कोणाला माहिती का त्यांच्या रोजगार मेळाव्यात गेला आणि तो क्लास वन ऑफिसर झालाय, एक नोकरी नाही. ते म्हणले अठ्ठावीस हजार पोरांची लग्न करतो, एखाद्याच केलंय का? नाही, सांगावं लागेल नाही. त्यांनी म्हणले ड्रायव्हिंग लायसन काढू, एखाद्याला तरी ड्रायव्हिंग लायसन मिळालं का गावाकडे फोन करून घ्या, फुकट ड्रायव्हिंग लायसन देऊ म्हणले. एकाला लायसन मिळालं नाही आणि परत फोन करून साडेतीन साडेतीन हजार रुपये मागितले. राजे मागितले ना, बघा राजे तेव्हा तिथं होते. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, कृषी प्रदर्शनाला गेल्या वेळेस नुसत्या महिलांची शेतकऱ्याची नुसती रांग लागली होती बारामतीला, नुसत्या गाड्या भरायच्या आणि बारामती ॲग्रोला न्यायच्या. आता का नेणार? परत चार वर्ष निवडून आल्यावर का नेलं नाही? आता पण ते तुळजापूरला नेतो, गाड्या गावात नुसत्या फिरतात, पण बसतंय का राजे कोणी? बसून बघितलं एकदा, आता कोणी बसल का? त्यामुळं आणि निवडणुकीच्या काळात म्हणले आराध्याला डोल चालू करू, तेलाचा डबा देऊ, दिवाळी भरून देऊ. हे मी म्हणत नाही, लोक सांगतात मला. म्हणले का नाही बाप्पाजी असे असे तिकडे म्हणत होते. काही दिलं नाही आणि घेतलं नाही, फक्त एक केलं, गोडी गुलाबीनी त्यांच्या मोठाडपणामध्ये जर भुलला माणूस तर माणूस म्हणते बरं आहे, ओके झालं, ओके झालं. त्याने जर नाही काय ऐकलं तर त्याला थोडासा चिमटा करून बघत, तसं जर नाही ऐकलं मग दमदाटी करतात, तसं ऐकलं नाही तर भीती दाखवतात, मग तुमच्या पाहुण्याची नोकरी घालू, तुमच्यावर धाड आणू, काय धाडी आणल्या, दुकान बंद करू, असं करतात. आता ही सगळं झालंय. परवा देऊळवाडी, वडरवस्ती, सिद्धटेक, बिर्डी आणि दुधोडी या सगळ्या लोकांनी म्हणले एक खट्या भाजपमध्ये प्रवेश. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांना फोन करीत होते. पंचवीस फोन आले एका जणाच्या फोनवर आमदारांचे. ते म्हणले हेच पंचवीस फोन जर मला प-, पाच वर्षात मागचे आले तर कशाला सोडून गेलो असतो.
माझा कार्यक्रम झाल्यावर परत साडे दहा वाजता फोन गेले तर जाईनात का पण माघारी या. ते म्हणले काय जा माघारी यासाठी गेलोय का? सांगायचं तात्पर्य एकच आहे, त्यांना तुमच्याशी काही घेणं देणं नाही. ते स्वार्थासाठी स्वतःच्या पोटाची खळगी बुजायसाठी आलेले आहेत. बाप्पाजींनी सांगितल्याप्रमाणे आता ते हळूहळू पाय पसरायला लागले. कर्जत जामखेडमध्ये कैलासवासी आबासाहेब निंबाळकर नंतर पहिल्यांदा मंत्रिपदाची संधी मिळाली. त्या संधीचं सोनं करत सगळ्या गावात पक्के रस्ते असतील, मूलभूत सुविधा देणं असेल, हे सगळं काम केलं सरकारने. तर आता लाडक्या बहिणीला पगार आहे, शेतकऱ्याला पगार आहे, वीज बिल सवलत आहे, मागचं माप आहे, परत आनंदाचा शिधा आलाच आहे, परत त्यांना गहू आणि तांदूळ मोफतच आहे. त्याच्यामुळे जेवढं एक रुपयामध्ये विमा आहे, अशा सगळ्या गोष्टी कितीतरी सांगता येतील, ते तर आहेच. पण खऱ्या अर्थाने तुमचा आमचा अभिमान आणि स्वाभिमान हे जर आपल्याला या पुढील कालखंडामध्ये सांभाळायचं असेल तर त्याला आपल्याला या निमित्ताने चोख उत्तर द्यावं लागेल. आपण तर इथं सभेमध्ये उपस्थित आहे, तुम्हाला बऱ्यापैकी मी बोलल्याच्या नंतर थोडं आत्मचिंतन केल्याच्या नंतर कळलंच असेल, पण तुमचं एवढं कर्तव्य पार पाडून भागत नाही, तर आपल्याला सर्वांना सांगावं लागेल की आता कर्जत जामखेडमध्ये परिवर्तन होत आहे. आता महिलांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली. आता परत गणपतीच्या अनंत चतुर्दशी नंतर परत आता गावगाव जाऊन मतदारसंघ गाव भेट संवाद पदयात्रा काढणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक गावात जाणार आहे. ते गावात मी गेल्या वर्षी बोर्ड लावला, पण कोटीचे बोर्ड लावले. लोक म्हणले हे कोटीचे बोर्ड लावले, झालेच नाहीत कामं. मग कोटीचे बोर्ड लावले, कामं जर झाली नाही तर मी किंवा माझा पदाधिकारी किंवा एखादा इंजिनियर गेलाय का तुरुंगात, गेलाय का कोर्टात? ओपन एस I टीची चौकशी लावली, जलयुक्त शिवार अभियानची पाच वेळा चौकशी झाली कर्जत आणि जामखेडची, एकाही माणसावरती केस दाखल करू शकले नाही आणि राम शिंदेवर आरोप देखील करू शकले नाही. म्हणून मी ज्या दिवशी आमदार व्हायचो त्या दिवशी आमच्या तालुका अध्यक्षाच्या सासऱ्याला आत टाकलं आणि तो कोण होता? वनमजूर. त्यांची नोकरी जाऊन तो रिटायर झालेला सहा वर्ष झालं होतं आणि त्याचा गुन्हा काय होता की मला माहित नाही बाबा मला कोण कामावर होतं. आता वयोवृद्ध झालेला माणूस, चौसष्ट वर्षाचा झालेला माणूस, त्याने असं बोलल्यानंतर जाणीवपूर्वक त्या व्यक्तीला कोंबडीच्या गांगर्ड्यांना तुरुंगात टाकलं. अशा पद्धतीचे कामं केले. भाषणाला कुणी मध्ये बोलायला लागलं त्याला उचलायचं, दिवसभर पोलीस स्टेशनमध्ये ठेवायचं आणि पोलिसाचा, प्रशासनाचा, अधिकाराचा कटाळूस तर त्यांनी गैरवापर केला. अंगणवाडीच्या सेविका, मदतनीस, आशा वर्कर, कृषी सेवक, ग्रामसेवक, तलाठी हे तर त्यांचे नुसते दोन दोन तास वाट बघायलाच होते. खेळ पैठणीचं दिलं तर त्या अंगणवाडीच्या सेविका, मदतनीस आणि गावातल्या कंपल्सरी बाया बोलवायच्या, बारा वाजूस तर खेळ चलून द्यायच्या आणि रट्याच तीन सायडा देऊन टाकायच्या. त्यात नती दिल्या त्या फुकट तांब्याच्याच निघाल्या.
पाटेगावच्या छत्र्याची कॉमेंट्री तर ऐकलीच असेल तुम्ही, हुशार आहे तुम्ही. आपले एवढे मेळावे झाले, एक बोबाट आलाय का? एक महिला बोलली का? नाही बोलली. कारण आपल्यात आपण जरी लहान असलो, गरीब असलो तरी आपल्यात खर्च करायची दानत आहे. त्यांच्यात दानतच नाही. छत्र्या म्हणले पिशवीत काय कुठं काय तरी म्हणले, आता ते काय काय म्हणले, आता आता तुम्हीच बघा गुगलवर काढून. त्यामुळं माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. आता धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं त्यांचंच म्हणणं होतं लोकसभेला, ते आता त्याचं उत्तर देऊ. फक्त एक दिवस द्या, मतदानाचा दिवस द्या आणि जेव्हा जमन तेव्हा म्हणा आता वातावरण फिरलंय, परिवर्तन करायचंय. कर्जत जामखेडच्या स्वाभिमानाची आणि अभिमानाची निवडणूक आहे, आता आम्ही करणार तर आमदार आमचा भूमिपुत्रच करणार, एवढंच घेऊन जावायचं. काय कुणाला आपलं घेणं नाही देणं नाही, आल्या पावली त्याला परत पाठवू. गेल्या वर्षी घरी सत्कार केला होता त्यांचा बोलून घेऊन, आता आपल्याला वाजत गाजत जाऊन बारामतीला बाप्पाजी सत्कार आणायचाच. सावड फेडायची, सावड फेडायची. अरे ग्रामपंचायतला निवडून आला माणूस तर त्याच्या घरी चालल्यावरती वाजवायचं बंद करतो, ए ती लई दगड घेऊन येईन. आमच्या घरी सत्कारला आले, आमचं एवढं मन मोठं आहे, तुमचा सत्कार केला. आता आमची ही जनता सगळी जाणार आणि बारामतीला जाऊन सत्कार घेणार आणि त्यांना सत्कारला तयार राहावं लागणार. महाराष्ट्रातलं पन्नास साठ वर्ष राजकारण केलेलं आदरणीय शरद पवार साहेबांचं घराणं आहे, सुसंस्कृत आहे. आणि ह्यांनी नाही सत्कार केला तरी पवार साहेब म्हणते तसं नाही, आपल्याला सावड फेडावं लागेल, तू कशाला गेलता त्यांच्या घरी, अशी परिस्थिती होणार जामखेडमध्ये. ते एकट्याचं काम नाहीच आहे राम शिंदेचं, हे चवळ सगळ्यांनी उचलावं लागेल, तवा ही मेळ खाईल. आणि सगळी आता टचून कामाला लागलीत. आता काही झालं तरी ह्याचं एकदा कार्यक्रमच करू. त्याच्यामुळं मान सन्मान द्यावं तर राम शिंदेनीच. विरोधकाला सुद्धा तोंड भरून कौतुक करायची दानत आणि हिंमत फक्त राम शिंदेच आहे. त्याच्यामुळं कधीही केव्हाही कुणाला मी काही बोललो नाही, विकासापासून मी कधीही तसुबरही बाजूला गेलो नाही. माझा कर्जत जामखेड हा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. गरिबी काय असते ती मी अतिशय जवळून बघितलेली, त्यामुळे प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद आला पाहिजे, प्रगती आली पाहिजे आणि त्याला त्या जीवनाचा आनंद कळला पाहिजे. यासाठी लोकशाहीच्या माध्यमातून आपला लोकप्रतिनिधीच खऱ्या अर्थानं आपल्या भागाचा विकास करू शकतो, हे सूत्र आपण नेहमी करता घेतलंय. सगळ्या माणसांना <clears throat> आपला माणूस वाटावा, आपला माणूस आपल्या कामाला येतो, आपला माणूस आपलं काम ऐकतो, आपला माणूस आपला सन्मान ठेवतो, ही भूमिका खऱ्या अर्थाने मी घेतली. आणि म्हणूनच लोक आता म्हणतात, आता काही इकडं तिकडं दुसरं तिसरं काही नाही, आपला माणूस आपल्यासाठी, आपला भूमिपुत्र आपल्यासाठी. या निमित्तानं आपणा सर्वांना मी विनंती करतो, या सगळ्या गोष्टीचा आपण आत्मचिंतन चर्चा करावा. कुणी येईल भेटेल त्याचं काही चर्चा करू नका. आणि म्हणून निवडणुकीच्या कालखंडापर्यंत आता जवळपास दोन महिने बाकी आहेत. एक महिन्याच्या आत आता आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. दहा ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान आपल्याकडे मत मतदान होईल अशी स्थिती आहे. आणि म्हणून साठी तुम्ही या कार्यकाळामध्ये निश्चित स्वरूपामध्ये आपलं योगदान द्यावं, हे राष्ट्रीय हिताचं काम आहे. आणि त्यामुळं प्रत्येकाच्या अपेक्षा आणि इच्छा काही माझ्याकडून हेळसांड होईल, काही माझ्याकडून तुमच्या पुढं व्यवस्था पोहोचणार नाही, त्याबद्दल मला तुम्ही कधीही केव्हा सांगा की पोहोचल्या नाही तरी चालतील, परंतु मी तुमच्यापर्यंत कामाच्या निमित्तानं, तुम्हाला सहकार्य करायच्या निमित्तानं नक्की पोहोचेल. मी सगळ्या व्यवस्था पुरवण्याचा देखील प्रयत्न करणार आहे, त्याच्यामुळे नाराज कुणी होऊ नका. परंतु आपलं ध्येय एकच आहे, कर्जत जामखेड आता फक्त भूमिपुत्रासाठी आहे आणि ते आपल्याला जिंकायचं आहे. एवढंच या मेळाव्यातून, संवाद मेळाव्यातून आपण घेऊन जावं, एवढी आपल्याला मी नम्रपणे विनंती करतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.